पाहिलं मित्रांनो, बघितलं, हे बघा. तर हा बघा मित्रांनो, ॲटलिस्ट हे बघू शकता तुम्ही. ओ काय खतरनाक फायनल त्याला घेतलेला आहे हातावर, हे बघू शकता. तर मित्रांनो आपण परत एकदा पडी मासे पकडलेले आहेत. आणि मित्रांनो आपण हे पडी मासे दावण टाकून त्या किनाऱ्यावरती आपण दावण टाकून सुद्धा पकडलेले आहेत. आणि हे पडी मासे पकडण्यासाठी आपण लाईव्ह बेटचा वापर केलेला आहे. किनाऱ्यावरती दावण टाकताना आणि दूर पाण्यामध्ये दावण टाकताना आपण व्हिडिओ बनलेला नाही, कारण तो बनणं शक्य नव्हता. पण मित्रांनो आपण दावणच्या करतानाच व्हिडिओ बनलेला आहे आणि तो खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आपण यामध्ये 3 पडी मासे पकडलेले आहेत आणि ते बघताना तुम्हाला खूप मजा येईल. I hope की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. चला तर मित्रांनो आपलं फिशिंग चालू करूया. पण जे दावण होती ह्या साईडला टाकली होती आणि आता ती इथे गेलेली आहे. तुम्हाला मी झूम करून पण दावू शकतो इथे. हे बघा खूपच दूर गेले आहे. तर मला वाटतं की पडिंग खूप मोठा असेल किंवा जी कोणती मासे असेल ती खूप मोठी असेल किंवा असेल किंवा नसेल त्याची पण गॅरंटी नाही, पण आपल्याला बघितल्याशिवाय काही कळणार नाही. तर आपण डायरेक्टली तिथे जाऊन पाहूया आता. आणि शटर पिढी झाला आहे तर थोड्या वेळ जायचं आहे. तर चला तर आपण जाऊया डायरेक्टली दावणजवळ. तर मित्रांनो आपण आलो होतो आपल्या दावणवर, हे पाहू शकता इथे. आणि थोडं इथं क्रॉस झालं आहे आपला जे पडिंग समजा जे कोणती मासे असेल, हो my God, खूपच वरती मित्रांनो. आणि ती ह्या साईडला गेलेली आहे, तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर बघूया तिला. आणि खरं तर मी दावण पण तोडलेली असू शकते, तर आपल्याला ती डायरेक्टली आता पाहिल्यानंतर कळेल. हो हो, खूपच वरती मित्रांनो, माझी बोटसुद्धा घेऊन जाते. मित्रांनो फक्त एवढी आशा आहे की तर ते आपल्याला फक्त आता व्हिडिओमध्ये यावं, नंतर गवसो न गवसो तो नंतरचा प्रश्न राहिला. आणि इतकं माझी बोट पण वरती म्हणलं खूपच मोठी असायला पाहिजे. मित्रांनो असं होतं की दावण भेटली पडली, किती बेजारी होती.
मित्रांनो, आपण फायनल त्याला घेतलेला आहे हातावर, हे बघू शकता. आणि पहिले कन्फर्म करून घ्यायला की समोर पण आहे का नाही, कारण की याच्या कारणाच्या नादात कधी गळ हातात बसेल काय गॅरंटी नाही. आणि समोर पण काही नाही. चला याला काढून घेऊया आपण. हा पहा इकडे, चला काढण्याचा प्रयत्न करूया. पहिले तर याला बॅगमध्ये टाकून घेऊया, बाकी गोष्टी नंतर. आणि मित्रांनो, 4 ते 5 केजीपर्यंत हा आपला पडीन मासा होऊ शकतो. हा पहा गळ मी काढून घेतलेला आहे. जस्ट मित्रांनो, थोड्या वेळात निघून गेला पण असता. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपण पूर्णपणे याला काढून घेतलेला आहे आणि आता दावण समोर पाहूया. तर चला तर मित्रांनो, खूप मजा आली पकडून याला. आपली कालची जी मेहनत आहे ती आपली फलतवास केली आहे. आणि आता समोर जाऊन बघूया आपण. या अखेरीस या दावांमध्ये फक्त आणि फक्त एकच मासा पकडलेला आहे, ते पडी मासा, शार्क मासा ज्याला बोललं जातं. एक लास्ट एक उरलेला आहे आपल्याकडे. हे पहा, लास्ट उरलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली दावण संपलेली आहे. थर्माकोल बी तुम्हाला मी दाखवतो, तसं तुम्ही अगोदर पाहिलेच असेल. तर हे बघा, आपली दावणी संपलेली आहे आणि याला आपली थर्माकोल. तर चला, व्हिडिओ आला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आपल्याला जर खूपच इंटरेस्टिंग वाटला तर कमेंट करा की आपला व्हिडिओ कसा वाटला. सो इथपर्यंत व्हिडिओ पाहिला मित्रांनो, आपण परत एकदा आलो आपल्या दावणवरती. बघू शकता, काल संध्याकाळी आपण दावण लावली होती आणि फुलपान दावण लावली. मागं बॅकग्राऊंड बघू शकताय, हे बघा इथे. आणि ह्या आपल्या हातामध्ये थर्माकोल आहे ना, तर बघा ह्या साईडला आपलं चेक करत जायचं आणि बघूया आपण किती पडीन मासा पकडू शकतोय, पडीनशिवाय आणखी पण कोणते मासे पकडू शकतोय तर. आणि चला तर आता जस्ट स्टार्ट करूया. तर मित्रांनो, लिटरली हा इथला पडीन जो खूपच मोठा आहे, तर बघूया आता किती मोठा आहे. तर ॲक्च्युली माझ्या हातामध्ये दावण पण सुटली होती, तर आता पाहूया केवढा मोठा आहे. तर तर हा बघा मित्रांनो, ॲटलिस्ट 3-4 किलोचा असायला पाहिजे. हा बघा मित्रांनो, हा एवढा आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, कापून काढून घेतलेला आहे आणि 4 ते 5 किलोपर्यंत साईज असायला पाहिजे, तुम्ही बघू शकता इथे. तर मित्रांनो आपण काल रात्री या टाईपमध्ये गळ आले होते आणि इथपर्यंत आपल्याला काहीच लागलं नाही, पण समोर एक मासा वाटतोय, बघू शकता तुम्ही, दावण खाली पाण्यामध्ये गेली आहे, तर तो इथे आहे आणि समोर खूपच मोठा वाटतोय. तर बघू, हे बघू शकता तुम्ही, ओ काय खतरनाक मोमेंट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला तर त्याला काढून घेऊया आपण आता. तर मित्रांनो मी हातामध्ये धरलेला आहे दावण, बघू शकता तुम्ही. आता जाऊया ह्या साईडला आहे. तर पाहिलं मित्रांनो, बघितलं, हे बघा खतरनाक मित्रांनो, एक नंबर काम झालं आहे आपलं. पाहिलं मित्रांनो, पाहिलं कसं करतोय तो, हे बघा मित्रांनो, हे पहा मित्रांनो. तर ॲक्च्युली ओ my God मित्रांनो, तर ॲक्च्युली हा इतका मोठा आहे, बघू शकता तुम्ही, खूपच मोठा आहे, खूपच. चला त्याला काढून घेऊया आता. तर मित्रांनो थोड्या वेळात गेला असता यांना आपला गळ वाकडा गेला आहे, तर बघू शकता तुम्ही त्यानं गळाची काय साईज केली बघू शकताय. चला तर जाण्यापूर्वी आपण त्याला काढून घेतलेला आहे आणि आता जे आहे तर तुम्हाला एकदा वरतून दाखवतो मी. तर हा बघा किती मोठा आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्ही पण व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा. असेच आणि आणखी बरेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा, मित्रांसोबत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओसह. आणि तुम्ही व्हिडिओ आजपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.